नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. नमस्कार. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 15व्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ समजून घेऊया. या श्लोकात 133 ते 140 अशी 8 नावं आहेत. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः. या श्लोकातलं पहिलं नाव लोकाध्यक्ष. लोकाध्यक्ष म्हणजे सर्व लोकांचा अध्यक्ष किंवा प्रमुख, सर्व लोकांचं निरीक्षण करणारा, तो तिन्ही लोकांचा अध्यक्ष आहे. दुसरं नाव सुराध्यक्ष. सुर म्हणजे देव, देवांचा अध्यक्ष तो सुराध्यक्ष, देवांचा वरिष्ठ. 6व्या श्लोकात जे अमर प्रभू हे नाव आहे ते याच अर्थाने आहे. तिसरे नाव धर्माध्यक्ष. लोकाध्यक्षाहून सुराध्यक्ष श्रेष्ठ आणि सुराध्यक्षाहून धर्माध्यक्ष वरिष्ठ. सर्वोच्च स्थानी राहून योग्य ते कर्मफल देण्यासाठी तो धर्म अधर्माचं निरीक्षण करतो म्हणून धर्माध्यक्ष. चौथं नाव कृताकृतः. कृत आणि अकृत असे दोन शब्द या नावात आहेत. कृत म्हणजे केलेलं कार्य आणि अकृत म्हणजे कारण. परमेश्वर स्वतःच कार्यकारण भावाने असतो हा कृताकृत या नावाचा अर्थ आहे. ब्रह्मरूपानं तो कारण आहे आणि विश्वरूपानं कार्य. पाचवं नाव चतुरात्मा. सृष्टी उत्पत्तीच्या वेळी परमात्मा 4 प्रकारांनी प्रकट होतो. एक जरायुज म्हणजे मातेच्या उदरात गर्भाची वाढ होऊन होणारा जन्म, जो मनुष्य, सस्तन प्राणी इत्यादींचा असतो.
दुसरा अंडज म्हणजे अंड्यातून जन्मणारे पक्षी, सर्प इत्यादी. तिसरा उद्भिज म्हणजे जमीन भेदून बाहेर पडणारे वृक्ष, वेली इत्यादी वनस्पती जग. आणि चौथा स्वेदज. स्वेद म्हणजे घाम. इथं उष्णता हा अर्थ घेता येईल. उष्णतेमुळे जन्मणारे सूक्ष्म जीव, जंतू, बुरशी इत्यादी हा चतुरात्मा या नामाचा अर्थ आहे. यानंतरची तिन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः यात चतुर्व्यूह अधिक चतुर्दंष्ट्रः अधिक चतुर्भुजः अशी तीन नावं आहेत. त्यातलं सहावं नाव चतुर्व्यूह. चार प्रकारचे व्यूह म्हणजे रचना विशेष धारण करणारा म्हणून चतुर्व्यूह. वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध हे चतुर्व्यूह आहेत. परमात्मा या जगाचं परिपालन या चार प्रकारच्या व्यूहरचनेने करतो. सृष्टी निर्मितीपूर्वी भक्तांना मुक्ती देण्यासाठी परमात्म्यानं वासुदेव स्वरूप घेतलं. सृष्टीच्या संहारासाठी संकर्षण स्वरूप घेतलं. सृष्टी निर्मितीसाठी प्रद्युम्न स्वरूप, तर सृष्टीच्या संरक्षणासाठी अनिरुद्ध रूप घेतलं. चार प्रकारची रूप धारण करून सृष्टीचं नियमन करणारा हा अर्थ चतुर्व्यूह या नामाचा आहे. सातवं नाव चतुर्दंष्ट्रः, ज्याला चार दाढा किंवा सुळे आहेत असा, म्हणजे नरसिंह अवतारात हे परमात्म्याचं रूप आहे. आठवं नाव चतुर्भुजः, ज्याला चार हात आहेत असा. या चार हातांमध्ये तो सुदर्शन चक्र, पांचजन्य शंख, गदा, कमल म्हणजे पद्म धारण करतो. ही जी ओळीनं चार नावं आपण समजून घेतली, चतुरात्मा, चतुर्व्यूह, चतुर्दंष्ट्र आणि चतुर्भुज, या प्रत्येक नावात चतुर म्हणजे चार या अर्थाचं संख्या विशेषण आहे. त्याचा अर्थ फक्त चार या संख्येशी संबंधित आहे असं नाही, तर सर्व वाचक आहे, कारण परमात्मा सर्वेश्वर आहे.
या भागात आपण 15व्या श्लोकातील लोकाध्यक्ष, सुराध्यक्ष, धर्माध्यक्ष, कृताकृत, चतुरात्मा, चतुर्व्यूह, चतुर्दंष्ट्र आणि चतुर्भुज या 8 नावांचा अर्थ समजून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.